नांदेड जिल्हा कार्याध्यक्ष तथा माजी सभापती बाळासाहेब पाटील रावणगावकर यांनी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष BR Kadam यांच्याकडे भोकर विधानसभा मतदारसंघातून रीतसर उमेदवारी मागितली व अर्ज दाखल केला. यावेळी एकनाथ मोरे, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष पाटील किन्हाळकर, केदार पाटील सोळंके, जिल्हा उपाध्यक्ष निळकंठ वर्षेवार, मुदखेड तालुका काँग्रेस अध्यक्ष प्रतापराव देशमुख, शहर अध्यक्ष कैलास गोडसे, भोकर शहर अध्यक्ष तोसेफ इनामदार, महिला काँग्रेस तालुका अध्यक्ष विजयालक्ष्मी करेमगार, शिवाजी पाटील लवळुदकर, भीमराव धुताळे, सतीश पाटील मातुळकर, रजाक सेठ यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये गेले अनेक वर्ष काँग्रेसचा हा मतदारसंघ राहिलेला आहे आणि मतदारसंघामध्ये काम करत असताना मध्ये काही लोकसभेमध्ये काही सत्तांतर झालं, त्या माध्यमातून ज्या निकाल या ठिकाणी लागला आणि या निकाल काँग्रेसच्या बाजूनीच लागला. एवढी मोठी केंद्र सरकार राज्य सरकार असताना सुद्धा दोन्ही शक्ती एकत्र आल्यानंतर अशोकरावची शक्ती आणि भाजपची शक्ती ही दोन्ही शक्ती एकत्र आल्यानंतर सुद्धा या ठिकाणी लोकांनी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा निर्णय तुम्ही कालच्या लोकसभेत पाहिलेला आहे. आणि विधानसभेच्या माध्यमातून या ठिकाणी भोकर विधानसभा मतदारसंघातने काँग्रेस पक्षाकडे मी आज या ठिकाणी मागणी केलेली आहे. गेल्या अनेक वडील माझे गेल्या अनेक वर्षापासून गेल्या 50 वर्षापासून कैलासवासी माझे वडील किशनराव पाटील रावणगावकर यांनी सुद्धा काँग्रेसचं काम त्या ठिकाणी शंकरराव चव्हाण साहेबांसोबत त्या ठिकाणी केलेलं आहे. मी सुद्धा गेल्या 15-20 वर्षापासून काँग्रेसची धुरा त्या ठिकाणी तालुक्यातील भोकर तालुक्यातील व विविध क्षेत्रात जिल्हा परिषद असेल, जिल्हा बँक असेल, बाजार समिती असेल त्या माध्यमातून काम केलेलं आहे. आणि आता सुद्धा मला पक्षाने भोकर विधानसभाचा निरीक्षक म्हणून त्या ठिकाणी नेमलेला आहे आणि जिल्ह्याचा कार्याध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी मी आता सध्या या ठिकाणी काँग्रेसचं काम करतोय. आणि एक प्रामाणिक इच्छा आहे की आता अशोकराव तिकडे भाजपमध्ये गेल्यामुळं लोकांना या ठिकाणी संधी निर्माण झाली आणि या संधीच्या माध्यमातून धनशक्ती विरुद्ध जनशक्ती जशी लोकसभेला झाली त्याच पद्धतीची ही निवडणूक उद्याची ही विधानसभेची निवडणूक होणार आहे. आणि या निवडणुकीच्या माध्यमातून काँग्रेसचा या ठिकाणी 100% झेंडा, महाविकास आघाडीचा 100% झेंडा आपल्या भोकर मतदारसंघात फडकणार आहे आणि त्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार त्या ठिकाणी येणार आहे. आणि या माध्यमातून सिंचनाचा विषय असेल, आरोग्याचा विषय असेल, तुमच्या शिक्षा आपल्या उद्योगांचे विषय आहेत, असे अनेक प्रश्न प्रलंबित गेल्या 15-20 वर्षापासून आहेत आणि ते सोडवण्याच्या बाबतीमध्ये भोकर विधानसभामध्ये आम्ही निश्चितच आमचा विधानसभेचा आमदार झाल्यानंतर या ठिकाणी लोकसभेचे खासदार वसंतराव चव्हाण साहेबांच्या माध्यमातून जिल्हा काँग्रेसचे सन्माननीय अध्यक्ष आमचे BR काका यांच्या माध्यमातून आपल्या भोकर मतदारसंघामध्ये चांगलं काम येणाऱ्या काळात होईल एवढं निश्चित मला या ठिकाणी आत्मविश्वास या ठिकाणी वाटतो.